Tu Hi Re Maza Mitwa या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, ईश्वरीने तिच्या मिठाईची सगळी ऑर्डर पूर्ण केलेली असते. ती संपूर्ण ऑर्डर घेऊन ईश्वरी तिच्या घरातून निघते. टेम्पोमध्ये बसून ईश्वरी तिची ऑर्डरचे सामान घेऊन जात असते. तेवढ्यात मध्येच ईश्वरी रस्ता चुकते आणि ड्रायव्हरला विचारते की हा आपल्या ऑफिसकडे जाण्याचा रस्ता तर नाही ना? तेव्हा ड्रायव्हर बोलतो, हा आपल्या ऑफिसकडे जाण्याचा रस्ता आहे, मी तुम्हाला एकदम शॉर्टकटने लगेच घेऊन जातो. असं बोलून ड्रायव्हर खिशातून पेपर स्प्रे काढतो आणि ईश्वरीच्या तोंडावर मारतो. ईश्वरी काही क्षणातच बेशुद्ध होऊन जाते. म्हणजेच कुठेतरी पुन्हा एकदा हा लावण्याचा रचलेला कट आहे हे स्पष्टपणे दिसत आहे. मग तुम्हाला काय वाटतं, ईश्वरी तिची ऑर्डर वेळेत पूर्ण करेल का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच Tu Hi Re Maza Mitwa ही मालिका तुम्हाला आवडते का? या मालिकेतील Arnav ईश्वरीची जोडी तुम्हाला कशी वाटते? आम्हाला कमेंटमध्ये सांगा.